श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ संध्याकाळ म्हणेन, कारण की हा व्हिडिओ आहे तो संध्याकाळचाच आहे. आमच्याकडे आम्ही इडली डोसा वगैरे काही केलं की जेवण बनवत नाही, कारण डोसा वगैरे खाल्ले की पोट गच्च होतं. आणि पीठ बघू शकता तुम्ही केवढं फुगलेलं आहे. उन्हाळा असल्यामुळे खूप आंबण्याची जी प्रक्रिया असते ती खूप चांगली होते. मला वाटते सकाळी मी बारीक करून ठेवलेलं होतं, तर संध्याकाळी हे 7:30 ते 8चं टायमिंग आहे. किती फसफसून पीठ आलेलं आहे बघा. प्रक्रिया कशी होत आहे बघा, त्यात असं फसफसत आहे पीठ. यामध्ये तुम्ही हरभरा डाळीचं जर पीठ घातलं असता तर आणखीन जास्त फसफसलं असतं. म्हणूनच मी काय केलं तर हरभरा डाळीचं पीठ यामध्ये घातलं नाही, कारण मला माहिती होतं उन्हाळा जास्त आहे आणि जर आपण हरभरा डाळीचं पीठ घातलं तर ते जास्तच फसफसणार. आणि इडली पात्र मी असं कागदामध्ये पॅक करून ठेवत असते, त्यामुळे अजिबात त्याच्यावर धूळ वगैरे पडत नाही. तरीसुद्धा मी थोडंसं पाण्यातनं आता काढून घेणार आहे आणि आपण इडल्या बनवायला घ्यायच्या आहे. इथे एक टीप वापरायची आहे बघा, जे काळं भांडं खाली झालेलं दिसत आहे तर काय करायचं, त्यामध्ये थोडासा चतकूर असतो बघा, चतकूर भाग लिंबवाचा, तो टाकायचा किंवा चिंच जरी असली तुमच्याकडे वाळलेली ती टाकला तरीसुद्धा चालेल. आणि इडली पात्रामध्ये थोडं खाली मी पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये थोडासा लिंबू घालायचा, म्हणजे जे खाली काळं झालेलं आहे ते सगळं निघून जातं. आणि आधी तेल लावून घ्यायचं इडली पात्राला, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि तेल लावून घेतलेलं आहे. आणि इडलीचं जे बॅटर आहे त्यामध्ये मी फक्त मीठच घातलेलं आहे, दुसरं काहीही घातलेलं नाही. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही त्यामध्ये जिरं घालू शकता किंवा थोडासा ओवासुद्धा घालू शकता. मी फक्त मीठच घातलेलं आहे, कारण आमच्यात प्लेन इडली आवडते, त्यामुळे मी दुसरं काय घातलेलं नाही. आणि एक इडली पात्रामध्ये 16 इडल्या निघतात, कारण चार चारचे 4 प्लेट आहेत बघा, त्यामुळे 16 इडल्या निघतात. इडली, डोसा आणि भात एवढंच करणार आहे मी. आणि त्याच्यासोबत मग चटणी आणि जे इडलीसाठी आपण सार करतो तो सार बनवणार आहे. शेवग्या शेंगा वगैरे सगळ्या आहेत, त्यामुळं एक बटाटा, वांगी वगैरे काही नाही, त्यामुळं बटाटा शेवग्या शेंग घालून सार बनवायचा आहे. सारसाठी मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ थोडीशी वापरणार आहे. टोमॅटोसुद्धा नाही आहे, टोमॅटो असता तर तो घातला असता.
खरं सारसाठी टोमॅटो असला की सार थोडा छान लागतो, पण मी काय करणार आता टोमॅटो नाही आहे म्हटल्यावर मी चिंच आणि गूळ दोन्ही घालणार आहे. दुकानातून यायला थोडा वेळ झाला बघा. असलं काही करायचं असलं की मग कसं होतं, ही वेळ खाऊ प्रोसेस असते, त्यामुळं सगळं करायचं म्हणतं पसारा पण खूप होतो, भांडी पण खूप होतात आणि वेळ पण खूप जातो. त्यामुळे हे लवकर केलेलं बरं असतं. थोडं म्हणजे घालतानाच आपला स्वयंपाक कसा अर्ध्या तासात होतो तसं हे अर्ध्या तासात होत नाही. आता मीठ घालून घेतलं आणि ते चांगलं ढवळून घेतलं, कारण सगळीकडे आपलं मीठ ते लागलं पाहिजे. पीठ फुगलेलं आहे त्यामुळे बघू शकता किती घट्ट पीठ झालेलं आहे बघा. पीठ एकदम घट्टच घ्यायचं इडलीसाठी. आणि इडली करत असताना कसं करायचं तर ज्यावेळी आपण ते बॅटर बारीक करतो ती प्रोसेस मात्र दोनदा करायची, म्हणजे एकदम असं मऊ पीठ व्हायला पाहिजे. अजिबात म्हणजे त्यामध्ये कण तांदळाचे असून देत किंवा डाळीचे असून देत राहिले नसले पाहिजे, त्याने इडली खूप चांगली फुगली जाते. आणि इडलीचं बॅटर घट्ट ठेवायचं, पातळ अजिबात करायचं नाही, कारण जर तुम्ही बॅटर एकदम पातळ केला तर इडली अशी एकदम अशी चिकट चिकट आणि खूप अशी म्हणजे शिजली जात नाही, ती व्यवस्थित कच्चीच राहते. ते इडलीच्या वर असं पाणी पाणी राहतं बघा. त्यामुळं काय करायचं तर बॅटर एकदम असं घट्टच बनवायचं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर मैत्रिणींनो जेवण करायला तेवढं नको वाटतं, कारण अशा घामाच्या धारा लागतात. कधी स्वयंपाक बनवीन आणि स्वयंपाकघरातनं कधी बाहेर जाईन असं होतं. माणूस इतका नाजूक झालेला आहे, त्याला काय सण होत नाही. उन्हाळा सण होत नाही, पावसाळा सण होत नाही, काही हिवाळा सण होत नाही. आणि अलीकडे उकडायला पण खूप लागलेला आहे, त्यामुळं प्रदूषण भरपूर झालेलं आहे, त्यामुळं गरमसुद्धा खूप होत आहे. प्रदूषण आपल्याला कमी करायचं असेल तर सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडे भरपूर लावली पाहिजेत, लक्षात ठेवा. जेवढी तुम्ही झाडे लावचीला तेवढं प्रदूषण कमी होणार आहे. आणि होता होईल तेवढं गाड्यांचा वापरसुद्धा आपण कमी केला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक घराघरातल्या व्यक्तीने जर मनात आणलं तर प्रदूषण नक्की कमी होणार. पण मी एकट्याने विचार करून काय होणार आहे असा जर सगळ्यांनी विचार केला तर काय मग प्रदूषण कमी होणार नाही. आणि इडली आपण आता एक 20 मिनिटासाठी घाणा तयार होण्यासाठी ठेवलेला आहे. आणि इकडे मी सारची तयारी केलेली आहे. इडलीच्या सारमध्ये तुरीची डाळ, मूग डाळ आणि एक कच्चा कांदा, बटाटा घातलेला आहे. यामध्ये तुम्ही शेवग्याच्या शेंगा बारीक बारीक कट करून किंवा वांग एखादं किंवा टोमॅटो घालू शकता. टोमॅटो घालायचाच, माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी घातलेला नाही. आणि आपला इडलीचा पहिला घाणा झालेला आहे बघा. एकदम अशी मऊसूत इडली खूप छान झालेली आहे. श्री तुम्हाला तोडून दाखवत आहे. आणि मुलांचं कसं असतं बघा, करत करत इकडे तिकडे हिंडत फिरतच खातात.
त्यामुळं मुलं असली की आपल्याला पण करायला कोणती गोष्ट म्हणजे हौस वाटते, कारण मुलं येता जाता खातात, त्या खातेली बघूनच आपल्यालासुद्धा खूप बरं वाटतं. आणि टेस्टलासुद्धा अशी प्लेन इडलीच खूप चांगली लागते. जी मसाला इडली असते त्याच्यापेक्षा ते हीच इडली खूप चांगली लागते. मला तर हीच इडली खूप आवडते. ज्यावेळी गरम असते इडली पात्र त्यावेळी लगेच इडल्या काढायच्या नाहीत, कारण त्या निघत नाहीत व्यवस्थित. मी आता तुम्हाला गरम गरमच काढून दाखवलेल्या आहेत, पण गरम असताना त्या लगेच काढायच्या नाहीत शक्यतो. पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याच्या सहाय्याने गार झाल्या की इडल्या लगेच निघतात. आणि इकडे मी तुम्हाला चटणीची तयारी दाखवत आहे. ओलं खोबरं, थोडंसं जिरं आणि हिरवी मिरची, लसूण, आलं घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही भाजलेले शेंगदाणे किंवा जी आपली फुटाण डाळ असते बघा, ती जरी घातला तरीसुद्धा इडली अशी दाट, चटणी अशी दाटसर होते आणि टेस्टी पण खूप चांगली लागते. पण मी काही शेंगदाणे वगैरे घातलेले नाहीत, कारण मला ही चटणी संध्याकाळीच संपवायची होती, सकाळपर्यंत ठेवायची नव्हती, कारण सकाळी राहतच नाही, मग फ्रीजला ठेवायला पाहिजे आणि फ्रीजला ठेवलेली खायला पाहिजे. आणि आता मी तुम्हाला जी आपण चटणी बनवलेली आहे त्याला तडका मारून घ्यायचा आहे. आधी तेल ठेवलेलं आहे 1-1.5 पळी आणि त्यामध्ये तेल काढल्यानंतर मोहरी घालायची आहे, जिरं मोहरी घालायचं. कढीपत्ता असला तर घालू शकता तुम्ही, माझा कढीपत्ता नव्हता, परवा आईकडनं येताना मी विसरून आले. कढीपत्त्याचं झाड आहे पण विसरून आले मी. आणि त्यानंतर काय केलेलं आहे तर जिरं मोहरी घातलेली आहे. थोडीशी उडदाची डाळ मी काय केलं आहे फोडणीमध्ये घातलेली आहे. उडदाची डाळ थोडीशी तेलात भाजून द्यायची आणि ही फोडणी आपण काय करायची आहे तर त्या चटणीवर ओतायची आहे. या फोडणीमध्ये तुम्ही हळदसुद्धा घालू शकता, मी हळद काय घातलेली नाही. किंवा जी आपली लाल तिखट मिरची असते बघा, वाळलेली जी बेडगी मिरची असते आपली, ती जरी फोडणीमध्ये घातला तरीसुद्धा म्हणजे चटणीला जो कलर असतो तो खूप छान येतो. चटणी खूपच तरीसुद्धा घट्ट झालेली आहे, थोडंसं मला पाणी त्यामध्ये ॲड करावं लागणार आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखरसुद्धा घालायची, म्हणजे साखरेने सुद्धा खूप चांगली चव चटणीला येते. अशा पद्धतीने आपली इडलीची जी चटणी असते ती साधी सोपी सिंपल अशी झालेली आहे. कोणतंच म्हणजे दुसरं काही मी त्यामध्ये वापरलेलं नाही. आणि इकडे मी आता सार बनवून घेत आहे. सारासाठी मी काय केलेलं आहे तर शेवग्या शेंगा मी काय शिजताना घातलेल्या नाहीत, कारण की जर कुकरमध्ये तुम्ही शेवग्या शेंगा घातल्या तर खूपच शिजल्या जातात आणि तितक्या शिजलेल्या आमच्यात शेंगा कोण खात नाहीत. त्यामुळे मी काय केलं तर नंतर ज्यावेळी आपण फोडणी मारणार आहे त्याचवेळी शेवग्या शेंगा टाकलेल्या आहेत. आणि गॅसची अवस्था बघू शकता तुम्ही, असलं काही इडली वगैरे करायचं म्हटलं तर गॅसची अवस्था खूप भयानक होते.
आणि भांड्यांचा ढिगारा तर काय विचारायला नको एवढा पडतो. चला तर आपण आता सार बनवून घेऊया. त्याच पातेल्यामध्ये मी सार बनवत आहे. तेल घातलेलं आहे 1-2 पळी. तेल मात्र चांगलं कडून द्यायचं. तेल जर कडलेलं नसेल तर आपली फोडणी व्यवस्थित होत नाही, त्यामुळे तेल कडल्यानंतरच जिरं मोहरी घालायची. आणि मी काय केलेलं तर आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून त्याची पेस्ट बनवून घेतलेली होती, ती घातलेली आहे सारामध्ये. दुसरा कोणताही सांबार मसाला वगैरे काही वापर नाही, कारण आमच्या जेवणामध्ये मसाल्याचा वापर फार कमी असतो, मसाले जास्त आम्ही खात नाही. त्यानंतर जी घरची आपण केलेली चटणी होती बघा, ती चटणीच घातलेली आहे. ही चटणी आहे ही गेल्या वर्षीची चटणी आहे माझी, पण चटणीला कलर बघू शकता तुम्ही, अजिबात कलर फिका पडत नाही. आपण जर घरात चटणी बनवली तर अजिबात ती खराब होत नाही. आणि जे आपण डाळ शिजवून घेतलेली होती ती सगळी रवीने घोटून घेतलेली आहे आणि गरम गरमच आपण त्यामध्ये ती ओतून घ्यायची आहे. सारसुद्धा घट्ट झालेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मी ॲड करणार आहे. आणि ज्या शेवग्या शेंगा आपण चिरून घेतलेल्या होत्या त्या घातलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि नंतर चिंच आणि गूळ जर तुम्ही भिजत ठेवला कोमट पाण्यामध्ये चिंच आणि गूळ तरीसुद्धा चालेल. आणि जर नसेल भिजत ठेवला तर काय करायचं आहे, तसाच गूळ आणि चिंच थोडीशी टाकायची आहे, त्याने खूप चांगली टेस्ट येते, म्हणजे तिखट, आंबट, गोड अशी चव येते. हे बघा, थोडासाच गूळ घातलेला आहे मी. आणि चिंचचे जे बुटके असतात बघा, 2 बुटके मी चिंचचे टाकलेले आहेत. त्यातले चिचुका वगैरे काही काढलेले नाही, तसेच टाकलेले आहेत. शिजल्यानंतर ते निघतं. आणि इथं एक मी पेपर डोसा बनवून बघत आहे जमतो का, पण तवा माझा थोडासा खराब झालेला आहे, त्यामुळे काय व्हायला लागलं तर तव्याला चिटकायच लागलं. तरी पण मी काय केलं मग नंतर ना स्पंज डोसे बनवलेले आहेत. पेपर डोसा जमना म्हणून स्पंज डोसा बनवला. आणि स्त्रीला आमच्या पेपर डोसा खूप आवडतो, पण काय व्हायला लागलं तर त्यात व्यवस्थित येईना, असं चिटकूनच बसायला लागलं तव्याला, कारण तवा माझा थोडासा खराब झालेला आहे. मी काय केलं, पळीनं पीठ पसरवलं, आधी थोडंसं पाणी मारून फडक्याने पुसून घेतलं, कारण की तव्याचं टेम्परेचर आपल्याला व्यवस्थित म्हणजे ह्याच्यावर आणावं लागतं, तरच आपला जो डोसा असतो तो व्यवस्थित निघतो. आणि तुम्ही बघू शकता कसा असं चिटकूनच बसायला लागले, त्यामुळे मी काय केलं तर डोसे बनवलेच नाहीत मग. आणि सर्वांनी इडली डोसे खायला यायचं आहे. आणि हे पहिला निवदाच ताट काढून घेतलं, देवाला निवद दाखवला आणि मग सगळ्यांनी आम्ही जेवायला घेतलं. इडली वगैरे खाल्लं की पोट एकदम गच्च होतं बघा, दुसरं काय खायला पण नको वाटतं. भात केलेला पण भात कोण खाल्लाच नाही, कारण की हे इडल्या आणि डोसे खाल्ल्यावर पोट गच्च झालं, परत काय दुसरं कोण खाल्लंच नाही. आता तो भात तसाच राहिला, मग त्यातला एक घास भात खाल्ला, कारण तसाच भात ठेवायचा नसतो, भरलेलं पातेलं कधीच ठेवायचं नसतं. मग मी काय केलं तर त्यातला एक घास खाल्ला आणि ते परत तसंच ठेवलं.